जरी असतील ते निर्जीव तरी आधार आहेत आपल्या जीवनाचा. जरी असतील ते निर्जीव तरी आधार आहेत आपल्या जीवनाचा. प्रत्येक थोर व्यक्तीच्या आयुष्यात मोलाचा वाटा आहे पुस्तकांचा. पुस्तकं कधी हसवतात, कधी रडवतात, कधी परिस्थितीची जाणीव करून देतात. पुस्तकं कधी हसवतात, कधी रडवतात, कधी परिस्थितीची जाणीव करून देतात. आयुष्याचे धडे देता देता आपले खरे मित्र होऊन जातात. मिळतात नवे अनुभव आणि पाहता येते कधीही न पाहिलेली दुनिया. मिळतात नवे अनुभव आणि पाहता येते कधीही न पाहिलेली दुनिया. वर्तमानात जगताना भूतकाळ अनुभवता येणं ही तर पुस्तकांची किमया. कधी मित्र, कधी शिक्षक, पुस्तकं निभावतात अनेक नाती. कधी मित्र, कधी शिक्षक, पुस्तकं निभावतात अनेक नाती. जगाच्या पाठीवर कुठेही जा, एकटे पडणार नाही जेव्हा पुस्तक असेल हाती. परिस्थिती कोणतीही असो, पुस्तके नेहमीच दाखवतात योग्य दिशा. परिस्थिती कोणतीही असो, पुस्तके नेहमीच दाखवतात योग्य दिशा. पण आजच्या या समाजव्यवस्थेने केली आहे पुस्तकांचीच दुर्दशा. सोशल मीडियाच्या या आधुनिक जगात पुस्तकांना विसरतोय आपण. सोशल मीडियाच्या या आधुनिक जगात पुस्तकांना विसरतोय आपण. हरवतोय जगायचं कसं हे शिकवणारं पुस्तकासारखं एक उत्तम साधन. पुस्तकांचे अस्तित्व अबाधित ठेवण्याचे आपणच करायला हवेत प्रयत्न. पुस्तकांचे अस्तित्व अबाधित ठेवण्याचे आपणच करायला हवेत प्रयत्न. कारण पुस्तकांमुळेच तर घडले आंबेडकर आणि कलामांसारखी रत्न. आंबेडकर आणि कलामांसारखे रत्न.